श्री स्वामी समर्थ देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळलेच गेले पाहिजेत तरच आपली जी पूजा आहे तर ती सफल संपूर्ण होते असं मानलं जातं इथे आज आपण या व्हिडिओ मध्ये जाणून याच गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या पूजेत केल्या नाही पाहिजेत ज्या गोष्टी देवघरात ठेवणं अशुभ मानल्या जातात बघा प्रत्येकाच्या घरात एक देवघर हे असतच या देवघरात सर्व देव देवतांचे देव फोटो ठेवलेले असतात घरातील सर्व सदस्य या फोटोची पूजा देखील करतात पण आपल्या हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलं आहे या नियमांचं पालन केलं पाहिजे देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नये या गोष्टी देव आपल्यावरती कोपतो असं मानलं तुमच्या देवघर असेल तर कदाचित चुकून तुम्ही ही चूक करत तर नाही आहात ना तुमच्या देवघरात असं काही असेल तर लगेच ते काढून टाका देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत अशा अवस्थेत ठेवू नये देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये देवघरात कमीत कमी मूर्ती या असाव्यात एकाच देवाच्या दोन मूर्ती या आपल्या देवघरामध्ये ठेवू नये त्यामुळे त्यातील जास्त जर मूर्ती ठेवल्या तर एकाच देवाच्या तर त्या कार्य करत नाहीत त्यामुळे आपल्या जे देवघर आहेत तर त्या, त्या देवघरामध्ये एका देवाची एकच मूर्ती ठेवावी देवघरात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पोचू नयेत घराचे वातावरण स्मशानवत होईल कारण भगवान शंकराचे रूप स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते संसारिक माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये कुटुंबाचा खंडित शक्यता सहा वर, वर मुखी फोटो लावता येईल देवघरात शनीची पूजा करू नये सर्व जीवन संकटमय उदास राहते देवघरात मुंजा पूजू नयेत बाकीचे देव काम करत नाहीत शिवाय त्या मुंजास सत्यपदी पासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करून त्याचे फक्त शापच मिळतात देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहेत शिवा शिव पाळणे अति कडक असते विटाळा श्रीशी छाया जी आहेत तर ती देखील त्यावरती पडलेली चालत नाही देवघरात काळभैरवची पूजा देखील निषिद्ध मानली आहे तो यम असून ती उग्र व कडक आहेत देवघरात मसोबाची पूजा करू नयेत त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाहीत कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाहीत गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये प्रथम गुरुची पूजा करावी नंतर शिष्यांची पूजा करावी देवाच्या मूर्ती ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात देवघरातील पूजेच्या मूर्त्या कमी असाव्यात जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात देवाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नयेत देव भग्न छिद्र पडलेले आसन आयुधे हलत असलेली चिरा गेलेले विद्रुप झालेले पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पोहोचून येत त्यांची पूजा केली असतात ज्यांनी ते देव दिलेत किंवा ज्यांचे ते देव आहेत आपण केलेली पूजा जे फळ त्याच लोकांना मिळते आपली पूजा व्यर्थ ठरते त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा अहेर म्हणून आलेल्या देवाच्या मूर्ती आपल्या घराच्या देवघरामध्ये पूजून येत आसरा देखील देवघरात पूजून येत आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे देवपूजा करताना पूजा करण्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे दक्षिण उत्तर ही दिशा नसावी देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते देवघर हे नेहमी लाकडाचे सागवानी असावे ते संगमरवरी नसावे कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरौरीत जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावे देव्हाऱ्यात दिवंगत आई वडील वगैरेचे फोटो लावू नयेत देवावर श्रद्धा असेल तर देवपूजा करावी उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत श्रद्धा असेल तर मात्र रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करून घ्यावी मनोभावाने नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका देवघरात लोक शिवलिंग ठेवतात लो, शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असं शिवपुराणामध्ये सांगितलं गेलं आहे शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा शिवलिंग हे पितळाचे असावे त्यावर नाग नसावा ना देवघरात नंदी नागासहित एकत्र एक महादेवाची पिंड ठेवू नयेत कारणा आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात देवघरात कोणत्याच देवांचा रोद्ररूपातील रूपातील फोटो ठेवू नका नेहमी देवांचे हसणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावेत क्रोधातील फोटो ठेवणं अशुभ मानलं जातं हसणारे फोटो शुभ मानले जातात ते घरात सकारात्मक ऊर्जा आणतात कोणत्याही देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात अशुभ मानलं जाते तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तो आजच काढून टाका पूजेदरम्यान तांदूळाला अत्यंत महत्वपूर्ण मानलं गेलं आहे तांदळाला शुद्ध धान्य मानलं जातं ते पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात पण देवांवर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नये त्याला अशुभ मानलं जातं जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच ते काढून त्या जागी चांगले अख्खे तांदूळ ठेवा देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नयेत तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवत नाहीत असं म्हटलं जातं त्यामुळे तेल काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे जर माहीत नसेल तर आपल्याला विधिवत संकटांना तोंड द्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो असणे आवश्यक आहे आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे ते निर्माले बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये प्रवाहित करायचे असते देवघरातील शाळेग्रामवर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या व श्रीदेवपूजा करायची नसते देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो आपण देवघरात जी समय लावतो ती निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा देवाला लावलेल्या समयीच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही समयमध्ये समयीमध्ये तीन वाती लावायच्या नसतात एक तर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा देवापुढे नतमस्तक व्हायचे असते पण त्यांना शरण गेलेलो आपण त्यांना शरण गेलेलो असतो आपण देवघरात किंवा मंदिरात जी सोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा लावा। आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नयेत त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढू नये कारण हे सर्व पदार्थ तामसे आहेत तामसे पदार्थ देवांना चालत नाहीत मारुती हा ब्रह्मचारी आहे त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर त्या घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नयेत अशा प्रकारे देवघरात पाळावा महत्त्वाचे महत्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आपल्या घरातील लोक नेहमी आनंदित राहतात घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो आपल्या घरात देवांचा वास असतो देव आपल्या घरात वावरत असतात त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा चॅनलला सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ